नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत lonche recipe. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बऱ्याच जणांचं असं होतं, लोणचं तर व्यवस्थितपणे टाकतात पण ते लोणचं काही दिवसांनी खराब होऊन जातं किंवा बुरशी लागते. तर ते होऊ नये त्यासाठी काही टिप्स असतात, काही पद्धती असतात ज्या की तुम्हाला फॉलो कराव्या लागतात. तर या व्हिडिओमध्ये आपण ते सर्व पद्धत पाहू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर एक लाईक करून टाका आणि सबस्क्राईब करा, जेणे मला प्रोत्साहन मिळेल आणि मी अजून नवनवीन रेसिपीज तुमच्याशी शेअर करेल. व्हिडिओ शूट करायला खूपच वेळ लागतो आणि तसा हा लोणच्याचा व्हिडिओ जवळपास दोन दिवस लागतं हा लोणचं तयार करायला. तर चला तर आता आपण लोणचं बनवण्याची पूर्ण प्रोसेस पाहू. तर सर्वात आधी आपण आंबे घ्यायचेत, याला आपण कैरी पण म्हणतो, आणि त्या कैऱ्यांना व्यवस्थितपणे हाताने प्रत्येक कैरी ही धुवून घ्यायची आहे, जेणेकरून त्या कैरीवरचा प्रत्येक चीक हा निघून जायला पाहिजे. असं हाताने घासून घासून धुवून घ्यायचे. आणि कैरी कापण्यासाठी हा मी मोठा चाकू यूज करत आहे. तर आपल्याला सर्व कैऱ्यांना व्यवस्थितपणे कॉटनच्या कपड्यांनी पुसून घ्यायचं आहे. इथे मी सर्व कैऱ्यांना पुसून घेतलं आहे. आता आपण कैरी कापायला सुरुवात करू. अशा प्रकारे मोठ्या चाकूने आपण जोरजोरात जोर लावून सर्व कैऱ्या ह्या बारीक बारीक फोडीमध्ये तयार करून घेऊ, म्हणजेच कापून घेऊ, एकदम बारीक बारीक, जास्त मोठी नको. तसं तसं या कैऱ्या आपल्याला बाहेर पण फोडून भेटतात. तर सर्व कैऱ्या या आपल्या फोडून झालेल्या आहेत. तर या कैरीवरती आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, वरून पूर्णपणे कैरीवरती मीठ टाकून द्यायचं आहे. आता याला आपल्याला मिक्स करायची काही गरज नाही आहे, फक्त वरून मीठ टाकून द्या. मीठ टाकल्यानंतर याला आपल्याला एकदम पांढऱ्या कपड्यामध्ये कॉटनच्या कपड्यावरून झाकून झाकून द्यायचं आहे चोवीस तासासाठी. चोवीस तासानंतर आपल्याला याच्यामध्ये ना पूर्णपणे पाणी सुटत असते. तर या दुरडीच्या खाली एक परात ठेवायची आहे, जेणेकरून या मिठामुळे जे आंब्यामध्ये पाणी साचतं ना ते बाहेर निघून जातं आणि ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे, परत आंब्यामध्ये नाही टाकायचं बरं का. ट्वेंटी फोर आवर्स झालेत आपल्या आंब्याला झाकून. आता बघू शकता पूर्णपणे पाणी निघून गेलेलं आहे आणि आंब्याची फोड तयार झाली आहे लोणचं बनण्यासाठी.
बघू शकता पूर्णपणे मिठाचं पाणी हे आंब्यामध्ये शिरलेलं आहे. आता थोडीशी मी खाऊन पाहते, तसे मीठ आणि आंबा एकदम असा खट्टा मिठा असाच टेस्टी खूप लागतं बरं का. आता आपण लोणचं मसाला तयार करून घेऊ. मोहरीला व्यवस्थितपणे तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचे. मोहरी भाजेपर्यंत आपल्याला इकडे तेल पण गरम करून घ्यायचे. मोहरीला आपल्याला मिक्सचरमधून काढून घ्यायचे. मोहरी आणि जिरे दोन्ही मिक्सचरमधून काढायचे आणि गरम केलेलं तेल हे आपल्याला थंड व्हायला ठेवून द्यायचे. थंड झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी लवंग, थोडीशी काळी मिरू आणि थोडीशी मेथी त्यामध्ये टाकायची आहे. हे मी खाली गरम पाणी घेतलं नाही बरं का, तेल गरम असल्यामुळे खालचं पाणीसुद्धा गरम झालं आहे. तर इथं आपण घेतले मोहरीची डाळ, लसूण, हळद, मीठ आणि लाल मिरची पावडर. हे सगळ्यांना आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण मोहरी मिक्सचरमधून काढली होती ते सुद्धा मी यामध्ये मिक्स केलेला आहे. तर सर्व आपल्याला करचीच्या सहाय्याने मिक्स करायचे. हात नका वापरू बरं का, कारण तिखट मिरची पावडरमुळे आपल्या हाताची आगसुद्धा होऊ शकते. तर करचीच्या सहाय्यानेच तुम्ही हे पूर्णपणे व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. ही लोणचं बनवण्याची सर्वात simple recipe आहे. पूर्ण यूट्यूबवरसुद्धा इतकी simple recipe तुम्हाला भेटणार नाही. ते आठ मिनिटांमध्ये आपण लोणचं तयार करू शकतो. तर सर्व मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कैरीच्या फोडीसुद्धा मिक्स करायच्या आहेत. प्रत्येक कैरीवरती हा कैरीचा मसाला लागला पाहिजे. सर्वात आधी आपण यावरती मीठ टाकायचे आणि नंतर हा आपण आता जे तयार केलतो ना मसाला ते पूर्णपणे त्यावरती टाकायचे. हा मसाला प्रत्येक फोडीला लागला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला फोडीला व्यवस्थितपणे हलवून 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 मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे लोणचं खराब होण्याचं कारण काय असतं माहिती आहे का? आपण ना कधी कधी पिकलेले आंबे घेतो, म्हणजे पाडावर आलेले आंबे. एकदम असा कडक आंबा घ्यायचा, तसा नरम आंबा घेतला ना तर लोणचं हे खराब होतं. आता ही recipe तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. अशा पद्धतीने जर का तुम्ही लोणचं टाकलात तर दोन वर्ष तुमच्या लोणच्याला काहीच होणार नाही आणि लोणच्याची फोडी नरमसुद्धा होणार नाही. पूर्णपणे अशा प्रकारे मिक्स करून घ्या.
माझ्या यूट्यूब चॅनलवरती एकदम सिम्पल अशा रेसिपीज तुम्हाला दाखवत असते. कमीत कमी साहित्यामध्ये आपण टेस्टी असं काहीतरी खाऊन पाहतो ना, तर एकदम टेस्टी असं रेसिपी मी तुम्हाला दाखवत असते. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ तयार करायला खूपच वेळ लागतो बरं का. आता मिक्स झाल्यानंतर त्यावरती आपण गरम तेल टाकायचं आहे. तेल हे थोडंसं राहू द्या बरं का, नंतर आपल्याला बॉटलमध्ये वरून टाकायला जमते. तर तेल टाकल्यानंतर व्यवस्थितपणे तेल आणि ही पूर्ण लोणच्याची फोडी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. ही लोणचं बनवण्याची सर्वात simple recipe आहे. आपलं व्यवस्थितपणे मिक्स झालं आहे. तर आता या लोणच्याला आपल्या आपण एका बरणीमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे एका बरणीमध्ये काढून घेऊ आपण. आणि कसा वाटला तुम्हाला लोणच्याचा व्हिडिओ आणि रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक तर करून टाका आणि अशा नवनवीन रेसिपीसाठी एक सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्याजवळ पोहोचला पाहिजे. simple recipe मी तुम्हाला सांगत असते आणि ते तुम्ही फॉलो करत जा. एकदम टेस्टी अशी रेसिपी असते. वरून थोडंसं तेल टाकायचे आणि असा आपला लोणचं तयार झाला आहे. प्लीज रेसिपी आवडल्यास एक कमेंट करून टाका आणि चॅनलवरती नवीन असाल तर please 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 like, share आणि सबस्क्राईब करून टाका. मी एवढंच म्हणेल आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.